तो त्याची जागा तर सोडलेली नाही तिने. तिने बघितलं, तिची जागा तिच्याच आहे. मग कसं ब्रेक लागेल तुम्हाला? कुठून गेलायस तू बघ ना, जवळजवळ दोनशे फूट, शंभर पन्नास फुटाच्या जवळपास तिकडनं खाली उतरतोय, म्हणजे काय? तो अर्ध्या पट्ट्यात आलाय म्हटलं तर तू त्या सुमो जवळ.
नाव सांगून बोला.
कसं झालं तसं म्हणजे गाडी फास्ट होती इकडची.
नाव सांगून बोला.
प्रणिता प्रकाश शिगवण, शिरगाव बाजारपेठ.
अ, काय आलं नेमकं?
नेमकं ही गाडी इकडून जाय, त्यांनी ह्या साईडला गेली. स्पीडने होती गाडी, एवढी काही फास्ट नव्हती.
हां.
इकडे आली ह्या साईडला.
कुठली गाडी स्पीडला होती?
नाही नाही, ती स्पीडने नव्हती एवढी ही गाडी.
हां. मग काय नेमकं काय आलं?
आता काय गाडी साईडला आल्यावर काय.
मग तुम्ही कशी काय उडत तिकडून उतरलात का उड्या मग?
हां, आम्ही त्या साईडने उतरलो.
उड्यावर उतरलात.
हां.
कुणाला लागलं आहे?
आपली प्राजक्ता विजय सुर्वे, त्या मुलीला इथं लागलं आहे थोडं पा म्हणजे फ्रॅक्चर झालं आहे.
हां. हां, आणि दुसरं कोणाला लागलं आहे?
डेरवणकरांना चक्कर आले.
कोण डेरवणकर आहे?
त्यांना मला नाव नाही माहिती त्यांचं.
मग दोघांना कुठे घेऊन गेलं आहे?
आपले लाईफ तिकडे चिपळूणला लाईफ केअर लाईफ.
लाईफ नेलं आहे का?
हां.
तुमच्या तर जाण्याची व्यवस्था केली का?
हो, ठीक आहे, एस टी सोडतात आता.
ठीक आहे, ठीक आहे.
मला ओळखले असेल तुम्ही.
कसं आलं ॲक्सिडेंट, काय सांगाल? गाडीमध्ये होतात ना, सांगा ना कसं आलं ॲक्सिडेंट?
गाडीमध्ये आम्ही बसलो होतो, गाडी इकडून आले तिकडून माहीत नाही मला पण.
माहीत नाही काय? पण किती वाजता आला ॲक्सिडेंट?
सव्वा अकरा वाजता.
कुणाला लागलं आहे का?
हो, दोन, एक लेडीज आणि एक जेंट्सला लागले.
दो त्यांना कुठे नेलं आहे?
एकला लाईफ केअरला नेलं, एकला डेरवणला.
तेरवण नेलं आहे. मग मग समोरून जी गाडी आली त्याच्यामुळे ह्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला का?
हो.
ठीक आहे. नाव कसं आपलं?
नंदिनी बागुल.